आणि वय वर्ष माझं 70 आहे. 16-17 तास आले ते कितीतरी वेळा, रोज 100-200 लोक बसलेले असतात, करतात, आपण काम करतो. आणि राजकारण हा माझा व्यवसाय नाहीये. राजकारणात पैसे घालवणार मूर्ख माणूस मी आहे. हे नवीन लोकांना कळलं पाहिजे. बाकीच्यांना मी मीटिंग पहिल्यांदा जिथे घेतली, लहानपणी घेतली असतील तर मला माहिती नाही पेमारे आपण इथे आलो. हां, तर माझं म्हणणं आहे की तुम्हाला कळलं पाहिजे आम्ही काय करतो आणि काय नाही. तर या पद्धतीचं काम करा. यातले सगळे आपल्याला माहिती आहे. या ठिकाणचा आदिवासी पूर्ण जगला पाहिजे. आदिवासीतल्या जंगलाच्या उत्पन्नातून आपला पोट निवारा करतोय, तिथे शेती करतो, दळी जमीन करतो. ती गेल्यानंतर आम्हाला काही आहे. त्याच्यामध्ये 2-4 आहेत गोष्टी, मी पुन्हा येणार आहे. परंतु विस्तारित गावठाण पण आताच आम्हाला दिलं पाहिजे. ऍक्ट आहे, दर वर्षांनी 25 वर्षांनी तुम्ही विस्तारित गावठाणाची हद्द वाढवायची आहे. तर 25 वर्षांनी काय होईल? आता पनवेल उरणमध्ये काय आहे? पनवेल उरणमध्ये आहे त्या बाजूचं पण गावठाण देत नाही, तर नवीन देण्याचा काय प्रश्न आहे? त्याची पण मागणी करायची. हे वेगळी द्यायच्या गोष्टी होतील तेव्हा आपण तुम्हाला सांगतो काय काय. विस्तारित गावठाण इथे 14 गाव आहेत, त्याच्यात पाडे पण असतील, पाडे पण असतील का नाही आहे? प्रत्येक गावात आता बोरपाड्याला पाडा असेल, बरोबर आहे. त्याबाबत किती आदिवासी किती आहेत या ठिकाणी, आपले बौद्ध समाज किती आहे, आदिवासीमध्ये कातकरी किती आहेत, ठाकूर किती आहेत, याची सगळी लिस्ट तुम्हाला काढायला लागेल आणि त्या पद्धतीची माहिती आपल्याला ठेवावी लागेल. तर सुरुवातीलाच आपण त्यांना प्रेशर ठेवलं तर काम होणार आहे. आपल्याला जमीन द्यायचीच नाहीये, परंतु मी खाजगीमध्ये सांगेन की देवा द्यायला लागली तर आपल्याला काय काय अटी लागल्या, काय काय करायला लागेल. तर आपण आधीच बोललो देतो तर तुम्हाला काहीच मिळणार नाही आणि त्याला लढा आपल्याला भरपूर करावा लागेल. हा चांगला स्पॉट आहे. ज्या पद्धतीची आता तिसरी मुंबई आमच्याकडे होते, पेण आणि अलिबाग पण जाणार आणि ती रोह्यापर्यंत जाणार आहे, आणि चौथी मुंबई माणगाव पासून माणपर्यंत होते. हे जे प्लॅन केलेले आहेत त्याच्यावर मी सगळा अभ्यास केलेला आहे. लोकलेखा समितीवर मी जवळजवळ 20 वर्ष मला पहिल्यापासून संधी मिळाली, मी काम केलेलं आहे. मी प्लॅनिंग करताना MMRDAच्या मीटिंग आणि त्याच्यावर मी सर्व बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे काय होणार आहे काय नाही आहे. यांना पाण्याची गरजच आहे आणि त्याच्यामुळे मग ते म्हणतील आता एवढा भाव देतो, आता विकास होणार आहे, अमुक होणार आहे. तुमच्यामध्ये एक मत असा दिसतंय की जागा पहिली आम्हाला द्यायचीच नाही, हे एक मत आहे ना तुमचं, तेच बोलत बसायचं. पण दिलं उद्या मिलिटरी आणतील, अमुक आणतील, ते आपण किती एकत्र राहतो आणि किती प्रतिकार करतो याच्यावर ते अवलंबून आहे. आम्ही मंडळी येतील, सगळे येतील, कोण बाकीचे पण येतील, पण इथे येऊन खुर्चीजवळ बसणार, खुर्चीजवळ बसणार आणि बाजूला जाऊन परत आपले दलाली करणार, त्या त्या लोकांना आपल्याला घेऊ नका. तुम्ही मला नाही घेतलं तरी चालेल, मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही केव्हाही सांगा मी येईन. परंतु आपल्याला मध्ये मिठाचा खडा टाकणारा कोणी माणूस घेऊ नका. जो आपल्या बरोबर आहे त्यालाच बरोबर घ्या. आज गणपतीचं कारखाना बंद करण्याचा निर्णय घेतला POPचा, तुम्हाला वाचत असाल तुम्ही. आपण ते थांबवलं 4 वर्ष, तर मी हाऊसमध्ये नाही तर त्यांना लॉटरी मिळाली. मी जाईन हाऊसमध्ये, काही काळजी करू नका, माझी बघायचं आहे त्याच्यामध्ये. परंतु काल सर्व पक्षीय, मी गेलो नाही मिटिंगला, सर्व पक्षीय म्हणजे खोटं, कोणीच काम करायचं नाही आणि फक्त येऊन इथे फोटो काढायचे, पेपरला बातमी द्यायची आणि याच्याप्रमाणे मी सर्व पक्षीयांना जात नाही. तुम्ही इथे पुढारी पण करायला, तुम्ही इथे आणा, त्यांनी बोललीत, पण माझ्या मते मी पण नेता नाही, कोण नाही, तुम्हीच नेते, तुमचा अध्यक्ष असेल तोच असेल. तुमच्यामध्ये मतभेद झाले तर मिटवण्याची जबाबदारी माझी आहे, मी मिटवीन. आणि मला वाटतं, कारण माझा व्यक्तिगत काहीच इंटरेस्ट नाही आहे, मला कुठली जागा नको आहे की मला कुठली, मी ते काय घेणार नाही किंवा काही नाही आहे. हा फरक आपल्याला समजावून सांगा. याच्यामध्ये होणारं पुनर्वसन उद्या घेतलं, त्याची जागा पण कुठली पाहिजे ती पण आपण ठरवायची आहे. मग जवळ होईल ते पण एकत्र राहिलं, आपले नाती गोती आहेत. हे आम्हाला जे वाईट अनुभव आलेले आहेत त्या अनुभवाचे आम्ही तुम्हाला पाळा वाटू आणि त्याप्रमाणे करू. मला वाटतं आपण केल्यानंतर उद्या मोर्चा काढायचा लागला तर सकाळी काढायचा नाही, मग ते उन्हात कशाला मारायला जायचं, 3 नंतर काढायचा, 6ला परत यायचं, जेवण घेऊ, फरक पडतो, बरोबर आहे ना? दिवसभर जायचं, लोक उपाशी राहणार, पण तेव्हा घरटी माणूस आला पाहिजे. काय तुमचं म्हणणं आहे? ती मला खात्री दाखवा, मी येतो ना सगळ्या वाड्यात. संध्याकाळी एक दिवस आपण, मी सगळ्या वाड्यामध्ये मी येतो बाहेर, एक दिवस राहिलं तर सगळं फिरू ना. प्रत्येक वाडीत गाडी जाते की नाही? हा येतो मी, माझा काहीच प्रॉब्लेम नाही. आपण 3 वाजता येतो, 7 वाजता जाऊ. मला याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. आता तुम्ही हे लोक वाचत असतील त्यांना माहिती आहे, मी असा आमदार आहे की त्यांनी आमदारकीचा कधी पगार पण घेतला नाही.
माझा पगार मी एज्युकेशन तुम्हाला द्यावे लागणार. एक सूत्र करा, या पद्धतीचं काम झालं पाहिजे. आदिवासीचा अर्ध गाव उठतं. माझ्याकडे सामान कुंडाला ठेवलंय की पायथ्यापर्यंत बंधारा होतो आणि त्याच्या खाली जमीन ॲक्वायर नाही करत, गाव वर उठवायचं नाही, पण ते बस राहिलं तर त्याला फायदा काय नाही आहे. मंदिर हे तुम्हाला घर बांधता येणार नाही, FSI मिळणार नाही. याच्यातून आपण सगळं गेलेलं आहे. नंतर तुमच्यापैकी 2-3 जे इंजिनियर झाले असतील, 2-3 मुलं तुम्ही तयार ठेवा की ज्याला टेक्निकल कळतं, ज्याला टेक्निकल कळतं, नाही तर आम्ही येऊच, बाकीचे लोक येतील. परंतु या ठिकाणी हे करत असताना आपल्याला एकच काम करायचं आहे. अजून एक लिस्ट भागाची हेटवणं घेणं चालू आहे, अर्ध पेमेंट पण दिलं, त्याला वर्ष झाली 15 ते 20, अजूनपर्यंत लोकांना पेमेंट दिलं नाही. आणि बंधारा टाकलेला आहे, पाण्याखाली जमीन बुडते, तिला मग नुकसान भरपाई पण नाही आणि लोक शेती पण पिकवू शकत नाही. म्हणजे कुठे बाळगंगा, तुम्ही अलिबागला येता तेव्हा बाळगंगा लागतं तुम्हाला, तिथे बघा, तुम्ही उभं राहून जा आणि बघा, अजूनपर्यंत दिला नाही. पुढारी मॅनेज होता, पुढे जाऊन मॅनेज होता, याची काळजी घ्या. पुढारी काय आता पैसे असले तर झटकन पुढारी होतात लोक. तर त्या पद्धतीचं काम आपल्याला करावं लागेल. माझं पहिलं म्हणणं आहे, आम्ही सिडकोमध्ये आहेत, आम्हाला जमीन पहिली द्यायची नाही, पण घ्यायची असेल तर सिडकोची आहे, मान्य करा. ते पहिलं पत्र द्या की आमचा एरिया सिडकोमध्ये आहे आणि MMR मध्ये आहे. माझं कळलं नाही तुम्हाला तर तुम्ही मला विचारा, काय नाही. सिडको हे वेगळं आहे. आणि याच्यामध्ये अजून एक तुम्हाला सांगतो, तुम्ही लोक भेटले नाही परंतु तरी मी हाऊसमध्ये करून घेतलं. हा आदिवासी भाग सोडला होता, आदिवासी भाग सिडकोमधनं सोडला आणि ते फॉरेस्ट आहे, बाकी अडचणी आहे. मी म्हणालो कर्जत तालुका पूर्ण घेणार असाल तर आम्हाला मान्यता देतो. 2 वेळा दोन अधिवेशनं झाली. तिसऱ्या अधिवेशनामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांच्या, ते मुख्यमंत्री होते तेव्हा फडणवीस, भाई तुमचं काय म्हणणं, म्हणून मी या गावचा माझा आहे, कर्जत तालुक्यातला, माझं मामाचं गाव इथे आहे, माझा जन्म पण इथे झालेला आहे. तर मी म्हणालो हा तालुका संपूर्ण घ्या. मग काय झालं असतं, या रस्त्याच्या पलीकडचा म्हणजे पेमाऱ्याचं घर आहे तो भाग घेणार, पेमाऱ्याच्या समोरचा भाग घेणार नाही घराच्या. त्याला मी 2 वेळा भांडलो, 3-4 अधिवेशनं झाली, पण मी माझा काय एका सोडला नाही. त्याची किंमत तुम्हाला आता कळते, कारण मग तुम्हाला सिडकोचे नॉर्म्स लागले नसते. हे काम आमदाराचं काम हे आहे. हाऊसमध्ये आमदार म्हणून काम करत असताना याबाबत मी माझ्या आयुष्यामध्ये केंद्रबिंदू शेतकरी आणि गरीब माणूस मानलाय, त्याच्यावर पाठीमागे राहायचं आणि मागावूनच आपलं काम करायचं, हे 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 लक्षात ठेवा. आणि म्हणून ही प्राथमिक बैठक आहे, पुन्हा ही 10-12 गावं ह्याच्यात जातात. तर माझं म्हणणं त्या गावांच्या पंच कमिटीची मिटिंग घ्या, पुन्हा रिपीट करा. मग आपण एक कमिटी तुम्ही नेमलेली आहे, तिले पण मला दाखवा आणि आपण मिटिंग घेऊ. मला वाटतं आज तुमची भूमिका बरोबर आहे, तुमची भूमिका बरोबर आहे की आम्हाला जागाच द्यायची नाही, तरच आपल्याला मिळेल. हे सगळे होणार नाही. आपण याबाबत तुम्ही घ्या, आपण प्रांत ऑफिसवर मोर्चा एक काढू, त्यांना कळलं पाहिजे. तुमची कमिटी पण चांगली आहे, जे तुम्ही मला भेटा ती कमिटीच आहे मला वाटलं. आणि जे राजकारण आणू नका, पण माझ्यावर एक शिक्षा आहे, पण माझ्यावर एक शिक्का आहे, माझ्या पार्टीचा मी प्रमुख आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या या संघटनेमध्ये कुठेही बदल किंवा त्याच्यात फारफार झाला नाही पाहिजे. मी कधी सांगणार नाही की मला मत द्या तरच मी काम करतो, मी बोलणार नाहीये. पण मी करतो म्हणून दुसऱ्याला तुम्ही घेणार तर हे कोण दलाल आहेत त्यांना घेऊ नका. माझ्या आयुष्यामध्ये मी कधी जमीन खरेदी केली तर मला पाहिजे तर मी करतो, माझ्या उद्योगाला पाहिजे अमुक पाहिजे तर घेतली, एवढा का पैसेवाला नाही, पण मी घेतली तर आतापर्यंत, पण जमीन घेऊन विकणार नाही मी. पांडू बरोबर आहे ना? मी जमीन घेऊन विकणार नाही. कारण का, या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये कसेल त्याची जमीन, ज्या वेळेला सावकाराला 2 आणे शेतकरी हिस्सा देत होते आणि 14 आणे सावकाराला मिळत होता, म्हणजे तुमच्या आजोबा, हा, त्याला न्याय द्यायचं काम आणि त्याचा कायद्यात रूपांतर करण्याचं काम माझ्या आजोबांनी केलेलं आहे आणि त्यांचा मी नातू आहे, मी त्यांचा नातू आहे. आणि म्हणून मी कधी जमीन घेऊन विकणार नाही, हे माझं तत्व आहे की ज्या गोष्टीचं आहे की ज्या पद्धतीचं काम आपण करायचं ते बनवायचं नाही. आणि म्हणून मी उशिरा का आलो, तुम्ही नाराज होतात, थोडे बोलतो आणि येत नाही. मी तुमची परीक्षा घेतली, माफ करा, पण आम्ही घेतो, मागावून येतात, मग गावातला माईकमध्ये बोलणारा कुठे येतो, हा आज मग पुढारी होतो, 4-5 लोक येतात, तहसीलदार त्यांनाच धरतो, तुम्हाला नोकरी देतो, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट देतो, अमुक देतो, याच्यामुळे प्रॉब्लेम नाही, ते मिळणारच आहे. परंतु आपलं म्हणणं आहे, पहिली मागणी आहे, बाकी तुम्हाला बोलायचं आहे, आम्ही सिडकोमध्ये आहोत, आम्ही MMR मध्ये आहोत, जे त्यांना दिलं त्याच्याप्रमाणे देणार काही चर्चा करा पहिली, मग आम्ही द्यायची की नाही मागावून ठेवू. लबाडी लक्षात आली का आपली? 12.5% जमीन आपण घेतली. आम्ही तुरुंगात राहिलो, एक एक महिना, दीड दीड महिने एरोड्यामध्ये राहिलो होतो. जी जागा मिळाली तेव्हा लोक म्हणत होते, तेव्हा जागेचा भाव किती होता? 2,500 रुपये एकर, आपण 27,000 रुपये तेव्हा मिळून दिले. लोकांना वाटलं किती जण असं होतं का? वसंतदादा मुख्यमंत्री होते, ते म्हणाले असं प्रभाकर असं होतं का कधी? 27,000 रुपये एवढे पैसे कुठं देणार, आम्ही कुठेच दिले नाहीत. त्यामुळे हे रायगड आहे, रायगडला तुम्हाला द्यावे लागणार. एक सूत्र करा, या पद्धतीचं काम झालं पाहिजे. आदिवाशाचं अर्ध गाव उठतं, माझ्याकडे सामान कुंडाला ठेवलंय की पायथ्यापर्यंत बंधारा होतो आणि त्याच्या खाली जमीन ॲक्वायर नाही करत, गाव मध्ये उठवायचं नाही, पण ते बस.